हाय सर्वांना. तर आज दुधाच्या साईपासून तूप कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि थोडीशी 8 दिवसाची अशी थोडी थोडी करून साईचा जो वरती गोळा येतो दूध तापवल्यानंतर, तर ते साठवून ठेवलं होतं. आणि साठवून ठेवल्यानंतर आता त्याच्यामध्ये थोडंसं एक पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि आता त्याचं तूप आम्ही कसं बनवणार आहोत तर ते तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये आपण साई आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि ते असं रवीना असं मिक्स करणार आहे. तर आता हे असं ढवळल्यानंतर मिक्स केल्यानंतर यातील लोणी जे आहे ते वरती येतं आणि पाणी पाणी जे आहे ते खालीच थांबतं. तर हे असं सगळं असं ढवळून घ्यायचं आणि मग लोण्याचा जो गोळा असतो वरती आलेला तर तो मी तुम्हाला दाखवते. तर इथे माझं जी साई होती ती सर्व मिक्स करून झाली आहे आणि हे जे आहे हे एवढं लोणी निघालं आहे, म्हणजे आपण याला बटर पण म्हणतो. तर आता हे गरम केल्यानंतर याचं डायरेक्ट तूप निघेल, तर ते दाखवते. आणि हे सगळं असं म्हणजे ज्याला आपण ताक म्हणतो, तर हे आता ताक शिल्लक राहिले आणि हे मिक्स करून लोणी काढायला बराच वेळ गेला. जे आपण लोणी बनवलं होतं तर ते मी आता या पातेल्यामध्ये टाकलं. पातेलं थोडंसं नॉर्मल गरम केलं आणि त्याच्यामध्ये हे बटर टाकलं. बटर म्हणजे लोणी. तर आता हे जे लोणी आपण याच्यामध्ये टाकलं म्हणजे बटर, तर ते जे गरम होऊन निघतंय तर ते तूप आहे. या अशा पद्धतीने तूप बाहेर निघतंय. कमी गॅसवर तूप आपलं तयार होतंय. तुपाचा वास खूप मस्त येतोय. अनेक जण घरी तूप बनवतात, पण आम्ही काही बनवत नाही तूप जास्त घरी. हे बघा कसं जळतंय आणि खूप टेस्टी तुपाचा वास सुटलाय, मस्त खमंग. आता आपलं तूप हे तयार झालंय. गॅस बंद केलाय आणि थोडंसं जे तूप तयार झालंय तर ते आता आपण गाळून घेणार आहोत. तर हे पहा, आता आपलं तूप शिल्लक राहिलंय आणि थंड झाल्यावर आपण गाळणीने गाळून घेणार आहोत. आता इथे आपण तूप मस्तपैकी गाळत आहोत जे गरम केले ते. बघा किती छान तूप तयार झालं. आता हे सगळं तूप तयार झालं. तर अशा पद्धतीने आज बनवलं तूप आणि खूप छान तूप तयार झालं. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. लाईक आणि सबस्क्राईब करा.